Ganpati जाऊन काहीच दिवस उलटले आहेत, पण आता कोल्हापूरकरांना वेध लागले आहेत नवरात्र उत्सवाचे. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवरात्र उत्सवाला सुरुवात होते आणि त्याची तयारी अंबाबाई मंदिरात सुरू झालेली आहे आणि ती तयारी कशी आहे याबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. तर यासाठी आज आपल्याबरोबर आहेत पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीचे सचिव शिवराज नायकवडे. नमस्कार सर.
नमस्कार.
कशा पद्धतीनं तयारी चालू केलेली आहे सर आपण?
पारंपरिक पद्धतीनं आपल्या नवरात्रोत्सव शारदीय नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीस याची स्वच्छता आणि शिखर रंगरंगोटी या पद्धतीनं आपण सुरुवात केलेली आहे. पावसाचा पावसाने घेतलेली उसंतचा फायदा घेऊन आपण पहिला शिखर रंगरंगोटी सुरू केलेली आहे. आपल्या कर्मचाऱ्यांकडून स्वच्छतेचं काम सुरूच होतं, त्याचबरोबर आता संजय मेंटेनन्स मुंबई यांचे सेवा आजपासून स्वच्छतेची सुरू झालेली आहे आणि एकादशी दिवशी पारंपरिक पद्धतीने गाभाऱ्याची स्वच्छता होईल आणि त्यानंतर दागिन्यांची स्वच्छता होऊन स्वच्छतेचं काम संपेल. मंदिरात सुरू असणाऱ्या विकास कामांच्या बाबतीत भाविकांना त्याचा अडथळा होणार नाही अशा पद्धतीने नियोजन करून ती कामं लवकरात लवकर पूर्ण करून घ्यायचं नियोजन ठेवलेलं आहे. त्याचबरोबर गरुड मंडपाच्या सदरेवरच देवीची पालखी बसेल या दृष्टीने आपलं सध्या नियोजन सुरू आहे. आणि इतर आपल्या याच्यामध्ये सुरक्षेच्या दृष्टीनं किंवा भाविकांच्या पिण्याचे पाणी असेल, आरोग्य सुविधा असेल, त्याचं नियोजन सुरू आहे. आपल्या मंदिरातील शहाण्णव कॅमेरे आणि इतर वीस कॅमेरे आपण जे दर्शन मंडप वगैरे या भागात लावतो ते, त्याचबरोबर ए आयच्या मदतीनं जास्तीत जास्त भाविकांना सुरक्षितता कशी देता येईल त्याचा सगळे प्रयत्न आहेत. त्यावेळी आपण I I T भोपाळच्या मदतीनं ए आयच्या माध्यमातून संशयितांवर नजर ठेवणे किंवा क्राऊड कंट्रोलसाठी जे आवश्यक आहे त्या उपाययोजना करणे, भाविकांना दर्शनाची वेळ कशी कमी करून त्यात लवकर दर्शन देता येईल यासाठी दर्शन रांगेत आलेला भाविक आतपर्यंत पोहोचण्यासाठी लागणारा फेस रिडिंगच्या माध्यमातून वेळ हा आपण निश्चित करून त्याच्यावर आपलं नियोजन आधारित ठेवणार आहे. त्यामुळे त्याचा नक्कीच फायदा होईल असं वाटतं.
दरवर्षीप्रमाणेच यावर्षी नवरात्र उत्सव साजरा होणार का? यावेळेला काय त्याच्यामध्ये बदल करण्यात आलेले आहेत का? वेगळं पण आहे का?
पारंपरिक पद्धतीनं आपल्या नवरात्रोत्सवामध्ये संपूर्ण काळामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम सेवा मंदिराच्या आवारात असतात. त्याचबरोबर विविध रूपातील देवीची पूजा बांधलेली असते. भाविकांना दर्शनासाठी योग्य आणि सुलभ दर्शन होईल या पद्धतीनं रांगेचं नियोजन असतं. आणि नवरात्रोत्सवानंतर अश्विन पौर्णिमेला महाप्रसाद हा नियोजित असतो. या पद्धतीने ह्या सर्व पारंपरिक नियोजन आपलं पूर्ण झालेलं आहे.
नागरिकांसाठी काय आवाहन कराल सर?
नागरिकांना हेच आव्हान आहे की आपण मंदिरामध्ये प्लास्टिकचा वापर टाळण्यासाठी आवाहन केलेलं आहे. त्या त्याप्रमाणे येणाऱ्या भाविकांनी सुद्धा ही आपली जबाबदारी समजून प्लास्टिक वापर टाळावा, मंदिर परिसरात प्लास्टिक आणू नये. त्याचबरोबर एवढ्या मोठ्या प्रमाणात येणाऱ्या भाविकांसाठी बॅग लॉकर्सची अ, अपुरी संख्या पडू शकते. त्यामुळं शक्यतो मंदिराकडे येताना बॅग किंवा चप्पल अ, हे नि- नियोजित पद्धतीनं आपण ठेवावं आणि अ, भा- भाविकांनी स्वयंशिस्तीनं जर दर्शन घेतलं तर चांगल्या पद्धतीनं आपण त्यांची व्यवस्था करीत आहोत. आपण ड्रेस कोडसाठी सुद्धा भाविकांना आवाहन केलेलं आहे. त्यामुळे पारंपरिक अ, वेशभूषेतच आपल्या इतर भाविकांचा अ, श्रद्धांना धक्का लागणार नाही अशा पद्धतीनं आपण दर्शनासाठी यावं असं आवाहन.
अ, तर आता आपण बघितलं की आपल्याबरोबर होते शिवराज नायकवडे सर आणि मंदिर व्यवस्थापन आणि एकूणच त्याचं नियोजन कशा पद्धतीनं झालेलं आहे अ, हे आज आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे. maza maharashtra news साठी व्हिडिओ जर्नालिस्ट नाज अतारसह साक्षी दळवी.
नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.